भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये गाण्याला पूर्णत्व येण्यासाठी त्यामध्ये अनेक गोष्टींचा वापर केला जातो. त्याच्यामध्ये आहे मींड, गमक, नजाकत, हरकत इत्यादी भरपूर गोष्टींचा वापर केला जातो. त्याने गाणं पूर्णत्वास येतं. तर त्यापैकी आपण मींड बघूयात. मींड काय असते? तर मींड म्हणजे एका स्वरापासून ते दुसऱ्या स्वरापर्यंत घसरत घसरत जाणे, त्याला मींड असं म्हणतात. तर मींड म्हणजे आता एखादं उदाहरण द्यायचं असेल मींडचं, तर हिंदी गाणं बघूयात आपण. <clears throat> चंदन सा बदन चंचल चितवन, धीरे से तेरा ये मुस्काना. आता यामध्ये चंदन सा बदन, आता चंदन सा बदन चंचल चितवन, हे मी हळू गातो आहे, म्हणजे स्लो गातो आहे, त्यामुळे तुम्हाला कळण्यासाठी. चंदन सा बदन, यामध्ये बघा घसरत घसरत स्वर गेलेत. चंचल चितवन धीरे से तेरा ये मुस्काना. आता मुझे दोष न देना जग वालो. आता किती वरती गेले स्वर. हो जाऊ अगर मैं दीवाना. तर अशा प्रकारे मींडचा वापर केला जातो. जर क्लासिकल भाषेत सांगायचं म्हटलं तर सारे शुद्ध, सारे कोमल, सारे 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 सारे, म्हणजे काय आहे ना, सागर सागर, म्हणजे की अनेक स्वरांना वापरून आणि मींड तयार होत असते. तर याच्याने गाणं पूर्णत्वास प्राप्त होतं आणि गायला आणि ऐकायला सुद्धा हे चांगलं वाटतं. ओके.